हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता फ्रेंड्स इथे वाजलेले आहे सात आणि छानसा असा सूर्य उगवलेला आहे. तर सकाळी सकाळी अशी ती पक्ष्यांचा चिवचिवाट, थंडगार हवा, त्यानंतर उगवलेला सूर्य, वाव, खूप छान वाटतं असं वातावरण. तर आता इथे सरांना आज टिफिन नाही आहे, त्यांनी एक्सरसाइज केली आणि त्यांना थोडं बाहेर जायचं आहे कामानिमित्ताने, त्यामुळे त्यांना मी इथे सॅलड ज्यूस बनवून देते आणि ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत खायला. तर आता सॅलड ज्यूस मी इथे काकडी, गाजर, बीट हे एकत्र आवळा, एक आवळा त्यामध्ये किसून टाकते आणि नंतर मग मी काकडी आणि बीटाचं साल काढून ते मिक्सरला फिरवून घेते. फिरवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं ब्लॅक सॉल्ट म्हणजे काळं मीठ आणि चाट मसाला टाकते, म्हणजे मुलं पण आवडीने पितात. मग त्यांना पण मुलांना मी इथे दिलेला आहे. आता मुलं उठलेलीच आहेत, तर तोंड वगैरे ब्रश वगैरे करत आहे. तर मी सॅलड ज्यूस घेतला आणि एक्सरसाइज करायला घेतली. तर लोकांचं निरीक्षण करत बसण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करून त्यात सुधारणा करणं केव्हाही चांगलं. त्यामुळे आपण आपल्यापासून सुरुवात करावी आणि समोरच्याला बदलण्यापेक्षा आपल्यामध्ये आपण स्वतःमध्ये बदल करावे. तर खरंच आपल्याला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपले हार्मोन्स हे अगदी बॅलन्स व्हायला लागतात, कुठलाही आपल्याला आजार जडत नाही, आपलं माइंड फ्रेश राहतं आणि नेहमी आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. आणि आपलं शरीर जर फिट असेल तर आपण फिट असतो. त्यामुळे व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. सकाळी सकाळी तुम्ही फ्रेश वातावरणात पंधरा मिनटं दहा मिनटं स्वतःसाठी काढून मेडिटेशन करा, त्यानंतर असे स्ट्रेचिंगचे प्रकार करा. तर मी असं रोज करत असते, वेगवेगळे प्रकार, एक्सरसाइज व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत, करेल तेवढे थोडेच आहेत. तर मी इथे अर्धा तास पाऊण तास रोजचा व्यायाम करते. तर असे मी बदाम पाण्यात भिजत घालते रात्रीच्या वेळेला. तर आता आता इथे मुलांसाठी मी भिजवलेले बदाम, पुन्हा पिस्ता, अंजीरसुद्धा खूप फायद्याचा आहे आपल्या शरीरासाठी. काजू, बदाम असं हे सकाळी आपण मुलांना देणं खूप गरजेचं आहे. त्याने इम्युनिटी पॉवर, हाडं, बोन्स वगैरे स्ट्रॉंग होतात, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते.
आता सगळं झाल्यानंतर मी ड्रायफ्रूट्स वगैरे थोडेसे मुलांसोबत खाल्ले आणि त्यानंतर मी इथे फरशी पुसायला घेतली. तर मी आंघोळीच्या अगोदरच कचरा वगैरे काढून घेते. व्यायाम एक्सरसाइज झाल्यानंतर मग मी सगळी ही क्लिनिंगची कामं करून घेते आणि त्यानंतर मी फ्रेश होऊन आंघोळ करून मग बाकी देवपूजा वगैरे ही नंतरची मी कामं करते. तर ही सकाळी क्लिनिंगची कामं झाली ना की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात आणि खूप कामं असतात सकाळी सकाळी, तर करेल तेवढे थोडेच असतात, म्हणजे काढली तर भरपूर कामं असतात आपल्या हाऊसवाईफसाठी. आणि मला तर असं शांत बसवतच नाही, काही ना काही दिवसभरामध्ये माझी हालचाल काही ना काही चालूच असतं. क्लिनिंग असतं, स्वतःकडं लक्ष देणं, ब्लाऊज शिवायचं किंवा भाज्या दळण वगैरे हे भरपूर सारी कामं असतात. त्यामुळे मी सारखी अशी हालचाल करतच असते. आता बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की आम्ही भरपूर हालचाल करतो, दिवसभर आमची भरपूर कामं आम्ही करतो स्वतः, त्यामुळे आम्हाला व्यायामाची गरज नाही. परंतु व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. व्यायाम केल्याने खूप छान आपलं शरीर फिट राहतं. आता इथे मी पक्ष्यांना तांदूळ, गहू वगैरे काही ठेवत असते. इथे करवंटीमध्ये पाणी ठेवलेलं आहे त्यांना आणि तुळशीलाही पाणी द्या. नंतर मग मी धूप वगैरे किंवा अगरबत्ती वगैरे लावत असते आणि खूप छान प्रसन्न वाटतं घरामध्ये असं वातावरण असलं की. तर इथे आता मृणाल बोलला की आई मी देवपूजा करतो, तू तुझी कामं कर. तर म्हटलं ठीक आहे. तर मग मी तुळशीला वगैरे पाणी घातलं, पक्ष्यांना मी धान्य ठेवलं आणि करवंटीमध्ये पाणी ठेवलं. आता मृणालने इथे देवपूजा करायला घेतली आणि आज दळण पण करायचं होतं, त्यामुळे म्हटलं की आता कसं अगं ज्वारीचं आणि गव्हाचं दोन्ही करायचे, त्यामुळे मग दिवस जातो पूर्ण. तर म्हटलं की आता साईड बाय साईड दळण करून एक च गिरणीमध्ये लावावं आणि मग बाकी कामं आवरावीत. तर मग आता इथे गहू जे घेतलेले आहेत, भरलेले आहेत इथे, तर अजिबात खराब नाही आहेत, परंतु पाखडून असे थोडंसं त्याच्यामध्ये बघ बघावं लागतं. तर आता इथे बघा छान असं बेलाचं इथे मस्त रोपटं उगलेलं आहेत आणि मी त्याला भरपूर असं पाणी घालते रोज. तर तीन पानं असलेले हे बेलाचं पान आपण महादेवाच्या पिंडीवर व्हायचं असतं. तर आता मी इथे सोमवारचं असं वाहत असते महादेवाच्या पिंडीवर इथे आहे तर. आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. आणि असं पण हे बेलाचं, जास्वंदीचं किंवा फुलांची झाडं आपण असं लावावेत, म्हणजे कसं होतं देवाला व्हायला बरं पडतं. तर आता इथे धूप दिवा वगैरे अष्टगंध वगैरे लावून मृणालने छान देवपूजा केलेली आहेत. आणि मृणाल आणि मृदुल दोघेही करतात, सुट्टीच्या दिवशी सर करतात. आणि मग मी फक्त पूजा करते आणि त्यानंतर मग मी स्वामी सेवा वगैरे करते, माळ जपते किंवा मग सारामृत पोथीचं मी एक दोन अध्याय वाचते किंवा मग कालभैरवाष्टक बोलत असते. जसं येईल जसं मला वाटेल तसं मी करत असते स्वामी सेवा. आता इथे दूधवाला दूध बाहेर ठेवून जातो पिशवी, मग ती पिशवी आतमध्ये घेतली, स्वच्छ धुतली आणि त्यानंतर दूध तापायला ठेवते. आणि सगळं कामं आवरली ना की खूप अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात, फ्रेश वाटतं देवपूजा वगैरे झाली का. तर आता इथे मी साईडला लगेच मग गिरणीमध्ये दळण टाकलं एक आणि साईडला लगेच मग मी आता बाकी कामं आवरून घेते. आता इथे माझ्या स्वतःसाठी चहा ठेवलेला आहे. अगदी लाईट गोड घेते, परंतु त्याने खूप सारी एनर्जी येते आणि ती सवय झालेली असते. त्यामुळे फक्त एवढंच का मी सकाळी प जो पहिला घेत होती तो आता मी नंतर घेते, कारण सकाळी उठले उठले चहा वगैरे घेऊ नाही शक्यतो. तर मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेते, त्यानंतर सॅलड ज्यूस वगैरे घेतले. तर मी ड्रायफ्रूट्स वगैरे मग दोन बदाम वगैरे, अंजीर, दोन पिस्ता वगैरे असं मी घेतलं, खजूर वगैरे, आणि त्याने आपल्याला एनर्जी येते भरपूर सारी. तर एक्सरसाइज करते वगैरे, मग विकनेस जाणवायला नको, थकवा जाणवायला नको, म्हणून आपण हे ड्रायफ्रूट्स वगैरे सकाळचं खाणं खूप गरजेचं आहे. म्हणजे टोस्ट, बटर वगैरे, खारी हे खाण्यापेक्षा असं काही हेल्दी खायचं. आणि सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतं असं नाही आहे, त्यामुळे तुम्ही असं स्प्राउट्स खाल्ले तरी होतं. तर आता इथे खिडकीत बसून चहा घेण्याची माझी सवय काही जात नाही आणि मला खरंच खूप छान फ्रेश वाटतं. तर मी इथे खिडकीत बसून एक अर्धा कप असा चहा घेते आणि मग मला खूप सारी एनर्जी आता येते आणि त्यानंतर मी सगळी कामं मग पटापट आवरून घेते. तर आता इथे देवाची पण भांडी आज साफ केलेली आहे आणि तांब्याची वगैरे. तर मग हेच ही भरपूर सारी कामं असतात. त्यानंतर आता टॉवेल वगैरे सगळे धुतले आणि अजून परत डबल कपडे, म्हणजे आज मी डबल कपडे धुतलेले आहेत. सकाळी झाले एकदा धुवून, आता ही परत दुसऱ्यांदा. आणि ऊन ऊन एवढं असतं, एवढी हवा सुटलेली असते, त्यामुळे कपडे लगेच सुकतात. मग मी सुकली की लगेच काढून घेते. मग पहिले कपडे मी धुतली सकाळी आणि त्यानंतर मग मी परत आता ही दुसरी कपडे भिजायला घातलेली होती. सरांचे शर्ट वगैरे, टी शर्ट, मुलांचे सुद्धा, मुलं खेळायला जातात खाली आणि संध्याकाळच्या आल्यावर पुन्हा बदलतात. मग दिवसातून त्यांचे दोन वेळा होतात आणि माझे पण, त्यामुळे मग भरपूर कपडे असतात. मग ही सगळी कपडे हाताने मी धुते. एकदा पावडरमध्ये भिजायला घातली ना सर्फ एक्सेल पावडर की खूप छान कपडे निघतात आणि स्मेल पण खूप छान येतो डिटर्जंट पावडरला, त्यामुळे मग असं पटकन निघतात कपडे. तर मग मी सकाळीच भिजायला घालते. तर आता इथे कपडे वगैरे झालेली आहे, खूप हवा सुटलेली आहे इथे गॅलरीमध्ये आणि खरंच खूप छान वाटतं. तर मग सकाळी सकाळी काय होतं की ही सगळी का मॉर्निंगची कामं आवरून घेतली ना की मग आपल्याला भरपूर सारा वेळ मिळतो आणि दिवसभरात भरपूर कामं होतात. मग काही ना काही माझी कामं चालूच असतात. ब्लाऊज वगैरे आता शिवायचं आहे मला आज, पुन्हा दळण वगैरे, एक दळण लावलं आहे, आता दुसऱ्यांदा पुन्हा दुसरं दळण टाकायचं, म्हणजे त्याला अर्धा एक तास असं एक दोन तास जातातच. मग हे दिवसभरात भरपूर कामं होतात. तर आपल्या हाऊसवाईफ गृहिणींनी आपण असं स्वतःचं एक शेड्यूल, एक नियोजन करायचं कामांचं आणि त्याप्रमाणे जर आपण कामं केली तर भरपूर आपल्याला वेळ मिळतो, आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो आणि बाहेर लक्ष देण्यापेक्षा आपण स्वतःच्या कामात बिझी असलेलं कधीही चांगलं. याने आपलं माइंड फ्रेश राहतं, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, डोक्यामध्ये नको ते विचार नाही येत आणि आपण खरंच असं एकदम फ्रेश आणि अगदी आनंदी दिसतो बघा. तर आता इथे सुरीचं बघा धार गेली होती, तर मग मी असं हे जे आपला किचन ओटा असतो ना कडप्पा, तर त्याला बघा असं एका साईडने आणि परत दुसऱ्या साईडने घासायचं, तर याला सुरीला खूप धार येते. हवं तर करून बघा तुम्ही. तर हे माझ्या मम्मीने मला आईने ट्रिक सांगितलेली आहे, सुरीची धार गेली की असं किचन ओट्याला घासायचं म्हणजे धार येते. आणि मी तुम्हाला दाखवते बघा, खूप धार येते. तर आता मी टोमॅटो कापून दाखवते, अगदी अलगद कापला जातोय बघा. तर आता इथे टोमॅटोची चटणी बनवते आणि चपाती. सरांनी छान फ्रेश टोमॅटो आणले होते आणि मग हे खराब पण होऊन जातात, लाल होतात जास्त वापरले नाही तर. मग त्यामुळे मग आता इथे काही पाच सात टोमॅटो घेतले, त्याची चटणी बनवते. मृणालला मृदूला पण आवडते. मग आता टोमॅटोची चटणी बनवलेली आहे आणि चपाती. तर मग आमचा आमच्यासाठी जेवायला हेच आहे, टोमॅटोची भाजी म्हणजे चटणी आणि चपाती. तर आता उन्हाळ्याचं कसं जेवण पण जात नाही, थोडंफार खाल्लं की मग लगेच पाणी पिऊनच पोट भरतं. त्यामुळे आता हे सीझन वजन कमी करण्यासाठी खूप बेस्ट आहे. तर मग काय करायचं की सकाळी लवकर उठायचं आणि एक मेडिटेशन दहा ते बारा मिनटं करायचं, सूर्यनमस्कार घालायचे, त्यानंतर कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, सॅलड ज्यूस घ्या. सॅलड प्रॉपर खाणं होत नाही आणि आपण घरात असतो, सगळे एकत्र नसतात, त्यामुळे मग सॅलड ज्यूस घेतले घेतलेलं कधीही चांगलं. आता इथे सगळं आवरून घेतलं, मुलांना भाजीपोळी खायला दिली, मी पण त्यांच्यासोबत खाल्ली, किचन आवरलं आणि नंतर ब्लाऊज कटिंग करायला घेतला आहे. तर तीन ते चार ब्लाऊज पडलेले आहे साड्यांवरचे शिवायचे, परंतु वेळच मिळत नाही आणि वेळ भेटलेल तसं मग मी असं कटिंग करते आणि शिवून शिवायला वेळ नाही लागत, अगदी एक दीड दोन तासामध्ये ब्लाऊज शिवून होतो. परंतु फक्त क कटिंग करून ते घेणं महत्त्वाचं आहे. तर ह्या कामांमध्ये वेळच भेटत नाही. व्हिडिओ शूटिंग, पुन्हा एडिटिंग करायचं आणि घरातली कामं, स्वच्छता, क्लिनिंग, मुलांचं पण आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर काही ना काही स सारखी फरमाईश चालू असते, आई हे कर, आई ते कर. त्यामुळे मग कसं सगळीकडे लक्ष द्यायचं म्हटलं तर मग आपल्या स्वतःला पण वेळ मिळत नाही. मग आता मी इथे दुपारच्या वेळामध्ये आज ब्लाऊज कटिंग करायला घेतलेला आहे. तर प्रिन्सेस कट आहे आणि खूप सोपी ट्रिक आहे बघा. असं मी पूर्ण मार्किंग करून घेते, म्हणजे पेपर कटिंग करून मार्किंग करून घेतलं ना की मग व्यवस्थित आपला ब्लाऊज असं कुठेही बिघडत नाही आणि गळा वगैरे सगळं व्यवस्थित पॅटर्न कापता येतं. तर मी आता इथे कटिंग करून ठेवते आणि मग जसं वेळ मिळेल तसं मग मी शिवते. अगदी एक दोन दिवसामध्ये होईल, कारण अजून भरपूर कामं आहेत. दळण वगैरे केल्यानंतर पुन्हा चक्की पुसायची असते, गिरणी, पुन्हा प्रेस करायचे काही कपडे, म्हणजे अशी भरपूर सारी कामं आणि प्रत्येक कामामध्ये एक एक दोन दोन तास वेळ निघून जातो, तर दिवस कसा जातो हे देखील कळत नाही. तर इथे आता पूर्ण म्हणजे बघा ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊनच मी इथे अस्तर कटिंग करते आणि त्यानंतर मग ब्लाऊज पीसवर ठेवून व्यवस्थित ते पॅटर्न सगळे कट करून घेते. कारण कधी कधी काय होतं, सिल्क ब्लाऊज असला ना खूप असा तर मग एकत्र असं कटिंग करता येत नाही. शक्यतो मी अस्तर आणि ब्लाऊज पीस एकत्रच कटिंग करत असते, परंतु हे खूप सिल्क कापड आहे ब्लाऊजचं आणि मग कुठे कमी जास्त व्हायला नको म्हणून मी पहिला अस्तरचा भाग कट करून घेतला आणि त्यानंतर ब्लाऊज पीसावर ठेवून मग ते व्यवस्थित हळूहळू असं कट केलेलं आहे, कारण कापड सटकतं आणि मग कुठेतरी कमी जास्त होतं, त्यामुळे मग असं व्यवस्थित पॅटर्न कट करून तो मी कटिंग करत असते. आणि शिवायला फार वेळ लागत नाही, मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते. अगदी मी म्हणजे आता आपले जे न्यू ट्रेंडिंग डिझाईन वगैरे आहेत तसे मी स्वतःचे ब्लाऊज माझे स्वतः शिवते. प्रिन्सेस कट ब्लाऊजचं, पुन्हा कटोरी असे. तर मग आता इथे कटिंग करून घेते आहे, साडीवरचा ब्लाऊज आहे. तर बरेच दिवस शिवायचा शिवायचं चालतं आहे, परंतु वेळच मिळत नाही. असं साईड बाय साईड मग दुपारच्या वेळात मी काही ना काही माझं चालू असतं. तर आता मी थोडा असा आज शिवते पुढचा भाग आणि नंतर बाकी मग वेळ मिळेल तसा शिवते. असं एक दोन दिवसामध्ये मग जसं वेळ मिळेल तसं मी शिवत असते. आणि आपण गृहिणींनी जर आपला असं रुटीन ठेवलं ना की मग कसं वेळ पण भरपूर मिळतो, आपलं शरीर हलतं चालतं राहतं, कुठलेही आजार जडत नाही. मेन म्हणजे अतिविचार करणं टाळायचं आणि आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या कामावर फोकस केला ना की छान आपल्याला फ्रेश वाटतं. आणि काहीतरी काम केलं की बघा खूप म्हणजे आपलं मनच खूप फ्रेश होतं. म्हणजे आपल्या हातून असं काहीतरी काम जरी आपण घरातलं काम केलं ना तरी आपल्याला खूप बरं वाटतं. त्यामुळे आपल्या कामावर आपण फोकस करायचा. आता इथे मी पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे बघा, छान असा आलेला आहे, गळा वगैरे छान आलेला आहे. तर आता मी नंतर मग बाकीचा भाग शिवणार आहे. तर आता मुलांची परत फरमाईश, आई काहीतरी बनव ना थंड असं, खूप गरम म्हणजे खूप गरम गरम झालेलं आहे. तर मग विचार केला की इथे लस्सी बनवावी. तर मी तर मी कोमट दुधामध्ये विरजण घातलं होतं आणि छान दही झालं होतं, तर फ्रीजमध्ये ठेवलेलं, मग ते सगळं मिक्सरला फिरवलं, त्यामध्ये वेलचीपूड साखर टाकलेली आहे आणि खूप छान आपली घरगुती लस्सी तयार झालेली आहे बघा. तर आता इथे सरांसाठी ठेवली आणि बाकी इथे मुलांना आणि मला घेतलेली आहे. तर दुपारच्या वेळात असं थंड घेतलेलं म्हणजे छान वाटतं आपल्या शरीराला. जेवढं आपण थंड ठेवू ना तेवढं आपलं शरीर थंड राहतं. त्यामुळे शक्यतो पाणी भरपूर प्या, सात ते आठ ग्लास दिवसभरामध्ये नाही तर तीन ते चार बॉटल पाणी गेलं पाहिजे एवढं आपल्या शरीरामध्ये. उन्हाळ्याचा दिवस आहे, डिहायड्रेशन व्हायला नको, त्यामुळे मुलांना पण आपण पाणी भरपूर देणं गरजेचं आहे. तर आता इथे बघा दुपारच्या वेळात ही अशी सारखी कामं चालू राहतात. हे बरण्या वगैरे डबे घासले होते, मग आता त्याच्यामध्ये साखर ओतून ठेवली. आईने येताना साखर घेऊन आली होती. पुन्हा आता इथे मी तांदूळ होते, तर तांदूळसुद्धा इथे रेशनिंगचे ताईने दिले होते, आई आईने पण घेऊन आली होती. मग ते मी इडलीला वगैरे वापरते, तर मग ते निवडून वगैरे ठेवले. आता डब्यांमध्ये सगळं व्यवस्थित भरून ठेवलं. आता इथे दळण झालं आहे, दळून बघा. तर आता गिरणी पुसून ठेवावी लागते, नाहीतर नाही पुसली ना तर मग तिला जाळी वगैरे आळी काही लागते. तर मग असं गिरणी दळण झाल्यानंतर पूर्ण गिरणीचा पार्ट असे प्रत्येक पार्ट असे स्वच्छ पुसून ठेवावे लागतात.
तर आता हाऊसवाईफ म्हटलं तर दिवसभरात घरामध्ये हीच कामं चालू राहतात सारखे काही ना काही. तर आता इथे पीठ दळून घेतलेलं आहे, ज्वारीचं आणि गव्हाचं दोन्ही दळून घेतले. तर आता इथे बघा मला जवळपास संध्याकाळ होत आलेली आहे, म्हणजे सारखं काही ना काही माझी कामं चालूच असतात आणि एक एक दोन दोन तास त्यामध्येच जातात. तर आता एकदम असं दळून दळून ठेवलं ना ज्वारीचं आणि गव्हाचं की मग पंधरा वीस दिवस बघायला लागत नाही. मग असं असं व्यवस्थित पुसून ठेवते एका फडक्याने सगळं, मग त्याचं पातं वगैरे काय असेल ते. आणि मग पुसून ठेवल्यानंतर आता इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर विचार केला इथे ओले काळेवाला आणले होते सरांनी, मग त्यामध्ये एक बटाटा कापून टाकला, स्वच्छ धुतला आणि थोडंसं ब्लॅक सॉल्ट वापरत असते मी कडधान्य वगैरे करायचे असेल तर आता. आणि इथे मी साधं मीठ टाकलं आहे भाताला. तर भात आणि काळेवाल हे कुकरला एकत्र लावून घेते आणि त्यानंतर मग मसाला वाटून काळ्या वाटणाची छान काळेवालाची भाजी करते, माझ्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते आज. तर खरंच खूप छान लागते. आणि असं माझं दिवसभराचं रुटीन बघा, दिवसभर माझं कामामध्ये गेलेलं आहे. एवढं म्हणजे थकायला एवढी एनर्जी आपल्याला येते तर ती आपण व्यायाम आणि आपण आहार व्यवस्थित घेतला ना तर ती एवढी एनर्जी आपल्याला येते, कुठेही थकवा जाणवत नाही आणि नेहमी उत्साह राहतो आपल्याला, हे झालं की ते काम, ते झालं की हे काम असे. आता आपण काही काही जणी बघतो बघा दिवसभर टी व्ही पुढं बसणं, म्हणजे स्वतःलासुद्धा तयार करत नाही, सतत गाऊनमध्ये, मग ते कसं होतं, नैराश्य येतं, चिडचिड होते, हार्मोन्स इनबॅलन्स होतात, डोक्यामध्ये नको ते विचार येतात आणि निगेटिव्ह राहायला लागतात. मग मुलांना पण चिडचिड करतात, घरामध्ये चिडचिड होते आणि शरीर म्हणजे वजन पण वाढत जातं, स्थूल होतं आणि एकदा अगदी म्हणजे त्यांचं वय पण तेवढं नसतं, परंतु ते असं वाटतं की खूप मोठ्या वय म्हणजे त्यांचं वय झालेलं आहे असं होतं. त्यामुळे आपण आपलं शरीर फिट ठेवणं गरजेचं आहे. सतत हालचाल कल करत राहा, पाणी भरपूर प्या, छान फ्रेश राहा असं. तर आता इथे वाटण काढून घेतले बघा, कांदा, खोबरं, थोडासा खडा मसाला, आलं लसूण आणि कोथिंबीर. आता हे मसाला भाजताना सुद्धा आहे ना सतत हलवून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा एकसारखा, म्हणजे भाजीला चव छान लागते अशी चुलीवरच्या भाजीसारखी. तर आता इथे लसूण आलंसुद्धा मी तेल टाकून भाजून घेते, कांदा पण परतून छान असा भाजून घेतलेला आहे तेल टाकून, आणि खडा मसाला थोडंसं शहा जिरं, लवंग, मिरी आणि दालचिनी वगैरे हे पण भाजून घेते. आणि हा मसाला एक दोन दिवसांसाठी जरी आपण चार पाच दिवसांसाठी जरी फ्रीजमध्ये वाटून ठेवला ना तरी तो राहतो, अगदी बिना पाण्याचा वाटायचा. आणि कसा वाटायचा हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर मग हा अगदी तुम्ही एक आठवडाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही कुठलीही भाजी करू शकता, शेवग्याची, वांग्याची असो किंवा चिकनही असो, मटण असो, तर हा मसाला सगळ्या भाज्यांवर चालतो. त्यामुळे असाच मी मसाला काढून भाजून असा एक दोन दिवसांसाठी आता वाटून ठेवते, थोडा जास्तीचाच काढलेला आहे. तर आता इथे सगळं कांदा वगैरे परतून झाला ना, म्हणजे भाजून घेतला ना की मग कोथिंबीर पण त्याच्यामध्ये भाजून घ्यायची, म्हणजे तिचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि मसाल्याला छान टेस्ट येते आणि मसाला टिकतोसुद्धा एक चार पाच दिवसांसाठी. तर आता इथे बिना पाण्याचा वाटून घेणार, थोडा थंड झाला मिक्सरला ग्राइंड केला. आता वाटताना पण आहे ना तो गरगरीत वाटायचा. आता ही माझ्या माझी म्हणजे अशीच पद्धत आहे वाटायची. आणि मी आईकडनं शिकलेले आहे. तर मग आई बोलली की असं बिना पाण्याचा वाटला ना तर अगदी एक आठवडाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतो आणि पाहिजे तेव्हा पटकन भाज्या करता येतात. तर आता मोस्टली संध्याकाळच्या माझ्या रस्सा भाजीच असते, सकाळचं आम्ही पालेभाज्या वगैरे करतो, कडधान्य वगैरे, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला रस्सा भाजी, पातळ भाजी असते. तर आता इथे मसाला वाटून झाला आहे, ह्या डब्यामध्ये मी काढून ठेवते आणि मग थोडासा भाजीला वापरते. तर आता बिना पाण्याचं वाटलं आहे बघा आणि अगदी गरगरीत वाटलं आहे. स्मेल तर एवढा छान सुटला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे बघा. तर असं वाटण वाटून ठेवायचं, कुठल्याही भाजीला चालून जातं. तर आता इथे मसाला वगैरे वाटला, तिन्ही सांजची वेळ झाली. त्यानंतर आता इथे मृदुल वाचत आहे शनी महात्म्य. तर तो असं पुस्तक जेव्हा मन करेल तेव्हा वाचतो. मी तुळशीला दिवा वगैरे लावला आणि खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. संध्याकाळच्या वेळेला आपण गृहिणींनी असं तुळशीला दिवा लावावं. तर म्हणतात की असं जे आपल्या हातून कळत नकळत जे काही पाप चूक घडलेलं आहे तर तुळशी माता ते माफ करते आणि खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं घरामध्ये. असं वातावरण पाहिलं तरी आपल्याला एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये तयार होते आणि वातावरण तर खूप छान म्हणजे असं बघायला पण छान वाटतं. आजूबाजूला आपण असं पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करायचं जेणेकरून आपल्याला प्रसन्न वाटेल, छान वाटेल. तर मी असं घर माझे स्वतःच्या बरोबर मी घराची पण अशी काळजी घेते आणि असं टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करते. तर आता इथे संध्याकाळ झाली आहे, टी व्ही बघता बघता बघा मी इथे जी चंदन पावडर होती त्यामध्ये रोज वॉटर टाकलं आणि ते फेसला लावलं. त्यावर मग मी इथे बघा रोज वॉटरमध्येच मी इथे कॉटनचे जे आहेत बॉल तर ते मी त्याच्यामध्ये कॉ रोज वॉटरमध्ये भिजवून डोळ्यांवर ठेवते. म्हणजे डार्क सर्कलसुद्धा कमी होतात आणि चेहऱ्यावरचे आपले स्पॉट्स वगैरे काय असेल ते कमी व्हायला लागतात, स्किन टाईट होते. आणि वाढत्या वयामध्ये लूज लटकती झालेली स्किन आपण असं म्हणजे टाईट करण्यासाठी किंवा छान राहण्यासाठी, ग्लो शाईन करण्यासाठी आपण ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. एक स्किन केअर रुटीन आपलं ठेवणं गरजेचं आहे. तर आठवड्यातून तुम्ही एकदा दोनदा असा फेस पॅक लावायचा आहे, त्याने छान वाटतं. आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये स्किनला शरीराला आपण थंड असं ठेवलं पाहिजे. तर अशा पद्धतीने माझं घड्याळाच्या काट्यावर रुटीन असतं आणि मी ते तुमच्यासोबत शेअर करते. माझं डेली रुटीन असंच असतं. पहाटे अगदी मी पाच साडेपाच वाजल्यापासून मी असं माझं रात्रीचं नऊ ते दहापर्यंत असं नॉनस्टॉप रुटीन असतं. ते मी वेगवेगळ्या प्रकारे तुमच्यासोबत शेअर करते, काही पॉझिटिव्ह टिप्स देते, व्यायामाचे प्रकार दाखवते, आहार कसा घ्यायचा तेही दाखवते. त्याचबरोबर आपण गृहिणींनी शारीरिक रुटीन किंवा स्किन केअर रुटीन कशा पद्धतीने ठेवायचं हेही मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, म्हणजे तेवढं छान वाटतं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे बघा मी फेस पॅक लावला, त्यानंतर फ्रेश झाली, मग चेहरा वगैरे थंड पाण्याने धुतला आणि मी दिवसातून असं खूप सात ते आठ वेळा असं पाणी मारत असते चेहऱ्यावर, मला छान वाटतं कारण गरमीच एवढी आहे. तर आता मस्त फ्रेश वाटते बघा. त्यानंतर आता इथे मी जे तांदूळ आपण भिजत घालायचे आणि जे तांदळाचं पाणी आहे ना भिजवलेलं ते रोज वॉटरमध्ये मिक्स करून असं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं, असं फ्रेश करायचं, आठवड्यातून दोन ते तीन वेळा करून ठेवायचं.
आणि ते चेहऱ्यावर असं रात्रीच्या वेळेला तुम्ही जरी स्प्रे केलं ना तर खूप छान फ्रेश आपली लूज लटकती स्किन टाईट व्हायला लागते आणि अगदी फ्रेश वाटतं. ओव्हरनाईट ठेवलं तरी चालेल. तर आता इथे बघा मी स्किनवर ते म्हणजे स्प्रे करून घेतलं आणि खूप फ्रेश वाटतं, फ्रेश झाली. त्यानंतर आता इथे टी व्ही बघता बघता मग वेळ झाला आता जेवणाची, म्हणजे साडेआठपर्यंत आम्ही जेवायला घेत होतो. आता इथे आठ सव्वा आठ झाले, पंधरा मिनटामध्ये भाकरी करून घेते. बा आता दोन भाकरी पुरेशा होतात कारण ज्वारीची भाकरी आहे, भात असतोच आणि मुलं खेळायला गेलेली आहेत. तर मग आता इथे भाकरी करून घेते, भाजी झालेली आहे. आणि रात्रीच्या वेळेला बघा आपण ज्वारीची भाकरी करायची म्हणजे कसं होतं, डायजेस्ट होते आणि वजन कमी करण्यासाठी ज्वारीची भाकरी खरंच खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाजरीऐवजी ज्वारी वापरा तुम्ही. तर आपण असं सीझन वाईजसुद्धा आहार घेणं खूप गरजेचं आहे. तर आपण असं जर पौष्टिक आपण आहार घेतला तर एक एनर्जी येते, सगळे घटक मिळतात आपल्या शरीराला आणि वजन कमी होऊन मेंटेन राहतं तितकंच. तर माझं वजन झपाट्याने वाढत नाही, हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं. परंतु मी एक्सरसाइज रोज डेली करते आणि असं आहारातून वेगवेगळं करा म्हणजे घेण्याचा प्रयत्न करते. तर ज्वारीची भाकरी, सॅलड ज्यूस, पाणी भरपूर पिते. दुपारच्या वेळेस सब्जा पाणी, लेमन ज्यूस किंवा मग असं पातळ ताक वगैरे पण खूप चांगलं आहे वजन कमी करण्यासाठी. तर वाढलेलं वजन अगदी महिन्यामध्ये बघा चार ते पाच किलो वजन सहज कमी होत होईल. तुमचं जर व वजन झपाट्याने वाढत असेल तर चार ते पाच किलो वजन सहज कमी होतं जर असं तुम्ही रुटीन ठेवलं तर. तर आता इथे बघा मी मस्त काळेवालाची भाजी केलेली आहे आणि आता भाजी झाली आहे, भाकरी पण झाली आहे. आता जेवायला घेऊ. तर सर्व वॉकिंगला जातात संध्याकाळचं, मुलं पण खेळायला जातात. मग मी थोड्या वेळ एक्सरसाइज करते, टी व्ही बघता बघता बैठे प्रकार वगैरे माझं चालू राहतं. तर असं हे घड्याळाच्या काट्यावर माझं रुटीन आहे. थोडासं पण माझा वेळ वाया जात नाही. आणि दुपारच्या वेळात मी झोपत नाही आहे. दुपारची झोप शक्यतो फारशी घेऊ नका. दुपारचं झोपल्याने वजन वाढतं आणि सकाळी पण उशिरा न उठता तुम्ही लवकर उठा. आता इथे मस्त बघा भाजी भाकरी झालेली आहे, मस्त पापुद्रा आलेला आहे, अगदी चुलीवरच्या भाकरीसारखी भाकरी झालेली आहे बघा. तर आता इथे सगळं मग जेवणाची वगैरे काही स्वयंपाकाची भांडी होती ती क्लीन करून घेतली, बेसिंग वगैरे सिंक हे सगळं स्वच्छ करून ठेवते. माठसुद्धा सतत ओला करावा लागतो फडका. तर आता इथे ही जी जाळी वगैरे आहे तर हे सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण इथे अन्नाचे कण वगैरे खरकटं वगैरे अटकतं, त्यामुळे मग कसं ब्लॉक होऊ नये म्हणून सगळं व्यवस्थित स्वच्छ जाळी वगैरे धुवून घेते. आता इथे माठावर सुद्धा असं पाणी सोडत असते, सारखं पाण्याने ओला करते म्हणजे माठातलं पाणी थंड राहतं, कारण गरमीच खूप वाढलेली आहे. आणि तुम्ही पण अशी काळजी घ्या, पाणी भरपूर प्या, शक्यतो फ्रीजचं पाणी अवॉइड करा, माठातलं पाणी प्या. फ्रीजच्या पाण्याने काय होतं, वजन वाढतं आणि पोट देखील वाढतं. आणि पाणी पिताना आहे ना खाली बसून पाणी प्या, उभं राहून पाणी कधीच पिऊ नका. उभं राहून पाणी पिल्याने पोटाचा घेर वाढतो आणि टाचासुद्धा दुखायला लागतात. तर आता मी पर अगदी आवर्जून म्हणजे मला जसं माहिती आहे तसं मी बसूनच पाणी पिते आणि खूप फरक पडतो बघा टाचदुखीला आणि आपल्या पोटाचा घेर देखील कमी होतो. त्यामुळे बसून पाणी प्या आणि पाणी भरपूर पिया तुम्ही, अगदी दिवस दिवसभरामध्ये तीन ते चार बॉटल पाणी प्या. आता इथे जेवायला घेतलेलं आहे, मुलं पण आली खेळून फ्रेश होत आहेत, तोपर्यंत इथे मी जेवायला घेतलं. तर असं हॉलमध्ये आम्ही सगळे एकत्र बसून जेवण करतो टी व्ही बघता बघता. आणि सर कसं तर दिवसभर सकाळी बाहेर कॉलेजला जातात, त्यामुळे मग संध्याकाळच्या वेळेला असं बसून जेवण केलं ना फॅमिलीसोबत की खूप छान वाटतं. तर मग आता इथे भाकरी आणि काळेवालाची भाजी आणि चटण्या वगैरे असतातच आणि भात थोडासा. तर असं माझं जेवण असतं रात्रीचं. तर आता जेवण वगैरे झालं, सगळं किचन पुन्हा क्लिनिंग करून ठेवत असते असं. तर आता बघा म्हणजे पाली झुरळ वगैरे काही येत नाही आणि असं हे माझं जसं भांडं पडेल तसं तसं मी साफ करते आणि स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. तर असं माझं दिवसभराचं रुटीन आहे. कसा वाटला व्लॉग हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर अशा ह्या मी तुम्हाला भरपूर पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहे वजन कमी करण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी, पॉझिटिव्ह राहण्यासाठी. तर नक्की तुम्ही असं शारीरिक रुटीन ठेवा प्रत्येक गृहिणींनी, कधीच तुम्हाला नैराश्य येणार नाही आणि तुमचं जीवन खरंच खूप बदलून जाईल. तुम्ही काळानुसार स्वतःमध्ये बदल करा, खरंच तुमचं जीवन आनंदीमय होऊन जाईल. मी सांगते तुम्हाला, मी माझ्या स्वतःमध्ये बदल केले ते मी तुम्हाला सांगते आहे. तर अशा पद्धतीने माझं रात्रीचं किचन क्लिनिंग करून ठेवते आणि आता दहा ते अकरापर्यंत आम्ही झोपतो, म्हणजे रात्री लवकर झोपतो आणि सकाळी लवकर उठतो. तर गुड नाईट सगळ्यांना.